तर नमस्कार मित्रांनो, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज पण तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ दाखवणार आहे मी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कालवाचं सार हे दाखवणार आहे कसं बनवतात. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. हा मयंक आहे बघा. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता कालवाच्या सारासाठी कालवं घेतली आहे थोडीशी, ती आता उकळत ठेवायची पाण्यामध्ये पाच ते दहा मिनटं. तर या साईडला बघू शकता आम्ही टोपामध्ये टाकून घेतोय. दहा मिनटं तरी उकडत ठेवायची, मग त्याच्यातून पाणी वगैरे निघणार चांगलं. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, कालवं चांगली शिजली आहेत दहा मिनिटाने. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता हे धने आहेत आणि हे तांदूळ आहेत. हे पंधरा ते वीस मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, नंतर बाहेर काढायचे. आणि या साईडला बघू शकता तिखट मसाला आहे, हळद आहे, हा भाजलेला आंबा आहे गावावरून आणलेला, आणि हे दोन ते तीन टोमॅटो आहेत आणि या साईडला लसूण आहे. हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचे आहे आपल्याला, यांची पेस्ट बनवायची आहे.
आणि लसूण.
तर हे बघा मित्रांनो, आपण मिक्सरमध्ये लावून घेऊया आता सर्व.
आंबा नाही लावायचा आहे.
आंब्याचा रस काढायचा ना,
हा,
कोकम पण टाकू शकता तुम्ही आंबट वगैरे, आंबा नसेल तर.
रस काढून घ्यायचा.
जो आंबा भाजलाय ना त्याचा रस काढून घ्यायचा एकदम भांड्यामध्ये. तुम्ही कोकम पण टाकू शकता त्याच्यामध्ये, आंबट नाही तर कोकम.
पण आंबा टाका भारी.
आंबा टाकल्यावर एकदम भारी लागते एकदम. आंबा भाजल्यामुळे मित्रांनो काळं पडलंय ना, ते गाळून घ्यायचं, मग आपल्याला पूर्ण असं भेटणार. हे बघा. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, आपण वाटण करून आणलंय मिक्सरमधून. तर ही बघा आपली उकडलेली कालवं आहे ती. आता याच्यामध्ये सर्व वाटण टाकायचं आहे ते. हे बघा.
तर हे पाणी,
आणि हे बघा आपलं आंब्याचं पाणी आहे ते.
आता हे मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं.
हे सर्व धुवून घ्यायचं भांडं वगैरे आणि त्याच्यात पुन्हा पाणी टाकायचं ते याच्यामध्ये. हे बघा सर्व मिक्सरचं भांडं धुवून टाकायचं आतमध्ये पाणी. तर आता मित्रांनो हे उकळायला द्यायचं पाच ते दहा मिनिटं, त्याच्यानंतर मीठ वगैरे ॲड करायचं याच्यामध्ये. तर मित्रांनो या साईडला बघू शकता साराला उकळ आली आहे.
उकळत राहायचं.
आता हे ढवळत राहायचं आपण एकसारखं. आणि याच्यामध्ये आता मीठ ॲड करूया आपण. हे बघा मीठ ॲड केलं आहे.
तर मित्रांनो, हे आता आपण पाच मिनिटानंतर बंद करायचं गॅस, मग आपलं कालवाचं सारं रेडी होईल पूर्ण. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता आपलं कालवाचं सार, कोकणी माणसाचे जीव की प्राण, एकदम बघा घटघट आहे. हे बघा कालवा आता येतील बघा याच्यामध्ये, हे बघा कालवं, एक नंबर असं सार लागतंय. जर तुम्हाला कालवाच्या साराचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहील. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला कालवाच्या साराचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहील तुमच्यासाठी. चला पुन्हा नवीन व्हिडिओसोबत भेटू.